नमस्कार मित्रांनो, माझं नाव आहे भालचंद्र. Marathi Jyotish Kattaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण चर्चा करणार आहोत दिनांक 17 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. तत्पूर्वी आजच्या दिवसाचा जो पंचांग आहे त्या संदर्भातला विचार करू. आजचा जो दिवस आहे शनिवारचा आहे. शोभन नाम संवत्सर आहे. सूर्याचं उत्तरायण चालू आहे. शिशिर ऋतू आहे. माघ महिन्याच्या शुक्ल पक्षाची अष्टमी आहे. नक्षत्र कृत्तिका आहे. योग ऐंद्र आहे. दिवसाचा जो कर्ण आहे तो भव आहे आणि जो रात्रीचा कर्ण आहे तो बाल आहे. आजच्या दिवसाचा जो गुलिक काल आहे तो सुरुवात होईल सकाळी 6:58 ते 8:23 आणि अभिजित मुहूर्त दुपारी 12:17 ते 1:05 असणार आहे. गुलिक काल आणि अभिजित मुहूर्त दिवसाचे शुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय तुम्ही घेऊ शकता. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो राहू काळ आहे तो सुरुवात होईल सकाळी 9:49 ते 11:15 आणि यमगंड काळ दुपारी 2:06 ते 3:32 असणार आहे. राहुकाळ आणि यमगंड काळ दिवसाचे अशुभ कालावधी समजले जातात. यामध्ये कुठल्याही प्रकारचं महत्त्वपूर्ण काम किंवा निर्णय घेऊ नका. याचप्रमाणे आजच्या दिवसाचा जो चंद्र आहे हा चंद्र संपूर्ण दिवस वृषभ राशीमध्ये भ्रमण करणार आहे. हा चंद्र रवीबरोबर केंद्रयोग करणार आहे आणि आजच्या दिवशी बुध आणि हर्षलचा केंद्रयोग सुद्धा होणार आहे. ही ग्रहस्थिती लक्षात घेऊन 12 राशींचं राशीफळ का असेल त्या संदर्भातली चर्चा आता आपण सुरुवात करू. सर्वात पहिली जी रास आहे ती आहे मेष रास. मेष राशीच्या द्वितीय स्थानात चंद्राचा भ्रमण आहे. लाभातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. तुमच्याच राशीतला हर्षल आणि दशमातला बुध हे परस्पर केंद्रयोग करणार आहेत. दिवस अतिशय महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे आर्थिक संदर्भातले व्यवहार करू नका किंवा महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. तुम्हाला स्वतःच्या भावभावनांवरती सुद्धा नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. भावनेच्या आवेगात चुकीचे निर्णय घेण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. खास करून जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातले निर्णय हे चुकीचे ठरण्याची शक्यता येणाऱ्या 2 ते 3 दिवसात जास्त प्रमाणात संभवते. थोडंसं नियंत्रण ठेवणं, शांत राहणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे वृषभ रास. वृषभ राशीमध्ये चंद्राचं भ्रमण आहे. दशमातल्या रवीबरोबर हा चंद्र केंद्रयोग करणार आहे. व्ययातल्या हर्षल आणि भाग्यातला बुध हे परस्पर केंद्रयोग करणार आहेत. आजचा जो दिवस आहे महत्त्वपूर्ण राहील. तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारची दिसून येईल. मात्र जे तुमचं कार्यक्षेत्र असेल त्या संदर्भातलं थोडंसं स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी येऊ शकेल. याचप्रमाणे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे निर्णय कुठल्याही क्षेत्राचे संबंधित छोटे असेल किंवा मोठे अजिबात घेऊ नका. तुमचे अंदाज चुकण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे सुद्धा छोट्या मोठ्या गोष्टींवरून वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील.
यानंतरची जी रास आहे ती आहे मिथुन रास. मिथुन राशीच्या व्ययस्थानात चंद्राचा भ्रमण आहे. भाग्यातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. तुमच्या अष्टमातला बुध आणि लाभातला हर्षल हे सुद्धा परस्पर केंद्र करणार आहे. आजचा जो दिवस आहे बऱ्याच प्रमाणात ताण तणावाखाली जाण्याची शक्यता राहील. छोट्या मोठ्या गोष्टीचे स्ट्रेस टेन्शन आजच्या दिवशी बऱ्याच प्रमाणात जाणवू शकेल. महत्त्वपूर्ण निर्णय अजिबात घेऊ नका. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्ट्रेस टेन्शन जास्त आल्यामुळे थोडासा त्याचा परिणाम तुमच्या शारीरिकतेवरती जाणवेल. स्वतःच्या भावाभावनांवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कर्क रास. कर्क राशीच्या लाभस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. अष्टमातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. सप्तमातला बुध आणि दशमातला हर्षल हे सुद्धा परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी पैशाच्या संदर्भातले कुठलेही व्यवहार महत्त्वपूर्ण व्यवहार करू नका. स्वतःच्या आरोग्याकडे थोडंसं लक्ष देणं गरजेचं राहील. विवाहित असेल तर वैवाहिक जोडीदारावर छोट्या मोठ्या गोष्टींवर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. येणारे 2 ते 3 दिवस त्याकरता महत्त्वपूर्ण राहतील. थोडंसं समजुतीच्या स्वरूपात काम करणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे सिंह रास. सिंह राशीच्या 10व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. सप्तमातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. षष्ठातला बुध आणि भाग्यातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून वैवाहिक जोडीदारावरचे नातेसंबंध आजच्या दिवशी थोड्याफार प्रमाणात ताणले जाण्याची शक्यता आहे, काळजी घ्या. याचप्रमाणे तुमचं जे काही कार्यक्षेत्र असेल त्याच ठिकाणचे कागदोपत्री व्यवहारापासून थोडंसं सावध राहणं गरजेचं राहील. याचप्रमाणे थोड्याफार प्रमाणात आरोग्याकडे सुद्धा लक्ष द्या. तुमचे जे काही आर्थिक संदर्भातले देवाणघेवाणीचे व्यवहार असेल ते लक्षपूर्वक करणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे कन्या रास. कन्या राशीच्या भाग्यस्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीच्या षष्ठात असणारा रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. पंचमातला बुध आणि अष्टमातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी कुठल्याही प्रकारचे मोठे महत्त्वपूर्ण निर्णय घेऊ नका. आज तुमचा कॉन्फिडन्स एनर्जी लेवल खूप चांगल्या प्रकारचा दिसून येईल. मात्र जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे मिसअंडरस्टँडिंग होईल, गैरसमजामुळे नातेसंबंध जास्त प्रमाणात ताणले जातील. स्वतःच्या आरोग्यावरती सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे तूळ रास. तूळ राशीच्या 8व्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. पंचमातल्या रवी बरोबर हा चंद्र त्रिकोण योग करणार आहे. पंचमातल्या रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. चतुर्थातला बुध आणि सप्तमातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार आहेत. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले त्रास आजच्या दिवशी डोकं वर काढू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराबरोबर शाब्दिक चकमकी होतील आणि त्याचं प्रमाण थोडं जास्त सुद्धा असेल. त्याचा तणाव तुमच्या मानसिकतेवरती होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. येणारे 2 ते 3 दिवस त्या संदर्भात महत्त्वपूर्ण ठरतील. आजचा जो दिवस आहे तुमच्यासाठी संमिश्र स्वरूपाचा दिसून येईल.
यानंतरची जी रास आहे ती आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या सातव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. चतुर्थातला रवी बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. तृतीयातला बुध आणि षष्ठातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय, कोणाला कमिटमेंट, प्रॉमिसेस, वादविवाद यापासून दूर राहणं गरजेचं राहील. कागदोपत्री व्यवहार न केलेले इष्ट राहील. याचप्रमाणे स्वतःच्या आरोग्याकडे सुद्धा लक्ष देणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे धनुरास. धनुराशीच्या सहाव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तृतीयातला रवी बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. द्वितीयातला बुध आणि षष्ठातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. आरोग्याच्या संदर्भातले काही त्रास अचानक डोकं वर करू शकतील. खर्च किंवा पैशाच्या व्यवहार हे जपून करणं गरजेचं राहील. याचप्रमाणे विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष देणं सर्वात महत्त्वपूर्ण राहील. येणाऱ्या 2 ते 3 दिवसाकरता काळजी घेणं, स्वतःवर नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मकर रास. मकर राशीच्या पाचव्या स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. द्वितीयातला रवी बरोबर चंद्र केंद्र करणार आहेत. तुमच्या राशीतला बुध आणि चतुर्थातला हर्षल हे सुद्धा परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तर थोड्याफार प्रमाणात मतभेद, मतवैचित्र्य दिसून येईल. काळजी घ्या. याचप्रमाणे तुम्हाला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देणं गरजेचं राहील. भावभावनातून नियंत्रण ठेवा. कुठल्याही प्रकारचे महत्त्वपूर्ण निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. यानंतरची जी रास आहे ती आहे कुंभ रास. कुंभ राशीच्या चतुर्थ स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. तुमच्याच राशीत असणारा रवी बरोबर हा चंद्र केंद्र करणार आहे. व्ययातला बुध आणि तृतीयातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार. दिवस महत्त्वपूर्ण राहील. आजच्या दिवशी खास करून तुम्ही घरात राहणं पसंत कराल, आराम करणं पसंत कराल, परंतु तो आराम मिळणं कठीण होऊन बसेल. घरातल्या व्यक्तींबरोबरचे नातेसंबंध ताणले जाण्याची शक्यता आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये जर तुम्ही कोणाच्या रिलेशनशिपमध्ये असाल तिथे वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील, त्याचा परिणाम तुमच्या मानसिक स्वास्थ्यावरती होण्याची शक्यता बऱ्याच प्रमाणात राहील. तर थोडंसं शांत राहणं, स्वतःवरती नियंत्रण ठेवणं गरजेचं राहील. यानंतरची जी रास आहे ती आहे मीन रास. मीन राशीच्या तृतीय स्थानात चंद्राचं भ्रमण आहे. व्ययातला रवी बरोबर चंद्र केंद्र करणार आहे. लाभातला बुध आणि द्वितीयातला हर्षल हे परस्पर केंद्र करणार आहे. दिवस महत्त्वपूर्ण राहील. खास करून आजच्या दिवशी तुमचं फिरणं वगैरे जास्त होईल. महत्त्वपूर्ण कामं करण्याकडे तुमचा कल राहील, परंतु तशा प्रकारचे निर्णय आजच्या दिवशी घेऊ नका. तुमचे अंदाज चुकू शकतील. विवाहित असाल तर वैवाहिक जोडीदाराच्या आरोग्याकडे लक्ष द्या. त्यांच्यावर वादविवादाचे प्रसंग निर्माण होतील. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे येणाऱ्या 2 ते 3 दिवसामध्ये आर्थिक व्यवहारामध्ये थोडीशी काळजी घेणं गरजेचं राहील. खर्च किंवा तुमचे इन्व्हेस्टमेंट्स या संदर्भ हे जे आहेत हे जपून करणं महत्त्वपूर्ण राहील.
तर मित्रांनो, हे होतं दिनांक 17 February 2024 करताचं संपूर्ण राशीफळ. आपल्याला राशीफळ कसं वाटलं, आपण त्याचा अनुभव कशा प्रकारे घेतला नक्की कळवा. आणि आपलं हे जे चॅनल आहे Marathi jyotish katta हे सुद्धा लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.